नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळेल की प्रिया खूपच घाबरलेली असते. तिला भीती असते की जर सदाशिव आणि मैनावती जास्त दिवस इथं राहिले तर आपलाही खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल आणि जर का अश्विनला कळलं की मी रविराजची तन्वी नाही तर या दोघांची बबली आहे, त्यावेळेस तर तो मला डिवोर्स देईल. कारण अश्विन अगोदरच सायलीच्या आईबाबांवर खूपच चिडलेला असतो. ते दुसरीकडे नागराज प्रियाला धमकावत असतो की जर तू आमचा व्हिडिओ डिलीट नाही केलास तर तू तन्वी नसून बबली आहे हे सत्य आम्ही सगळ्यांना सांगणार. तर प्रिया स्वतःशीच म्हणते की या सदाशिव लोखंडेच्या जीवावर हा नागोबा मला ब्लॅकमेल करतोय. जर माझे आईबाबाच इथे नसतील तर मग माझं सत्य कोणीही सांगू शकत नाही. प्रिया रात्रीचं लपून आता सदाशिव आणि मैनावतीच्या रूममध्ये जाते. त्यांना पैशांचा लोभ देत प्रिया म्हणते की तुम्ही हे शहर सोडून निघून जायचं, मी तुम्हाला एवढे पैसे देईल ना की पुन्हा पनवेलमध्ये पायही ठेवायचा नाही. तर प्रियाचे आईवडील आता पैसे बघून पनवेल सोडायला तयार होतात. तर दाराबाहेर उभा असलेला अश्विन हे सगळं ऐकतो आणि तो रागातच प्रियाचा गळा दाबू लागतो. म्हणजेच एक प्रकारे प्रियाचं खरं रूप आता अश्विनसमोर आलेलं आहे. पण हेही तेवढंच खरं आहे की प्रिया स्वतःला वाचवण्यासाठी काहीतरी खोटी स्टोरी अश्विनला सांगणार आणि अश्विनचा लगेच विश्वास बसणार.